इथं बस, इथं मग दिसशील.
मम्मी, मम्मा.
इथं बस.
मम्मी, पण दोघं बोलायचं का?
हो, पण तू इथं बस ना.
मग कशा पण आवाज येतो?
इथं बस मग, तू त्यांना दिसत नाही, तू आहेस माझ्यासोबत मग. बघ आता कसा दिसतोय. आज आरव व्हिडिओ करणार आहे.
ह्याचं काय रे? आवाज हे, थांब.
खाली बस.
तर ह्याला
हाय, हॅलो.
ह्याला 50 कोन्स लागल आणि ह्याला 30 कोन्स.
खूप दिवसांनी व्हिडिओ करते, कारण की व्हिडिओ खूप दिवस आलेच नाही. 4-5 दिवस तर व्हिडिओ केले पण नाही आहेत. अरे नको ना बोलू मध्ये मध्ये, बोल नको आरव मध्ये मध्ये.
सगळ्यांना हॅलो फ्रेंड, सगळ्यांना हॅपी दिवाळी.
बोल आता.
आपण आहे ना दिवाळीला फटाके फोडतो.
अजून काय करतो?
अजून घराच्या इथं रांगोळी काढतो, दिवा लावतो.
अजून?
अजून फटाके फोडतो. अजून घरात डेकोरेशन करतो. डेकोरेशनसाठी पडदा, पडदा, अजून
लाइटिंग.
अजून लाइटिंग. अजून कधीच नाही मला घरात तर.
तुला काय दिसत नाही? आपण एवढंच आणलं म्हणून दिसत नाही तुला.
हा?
आपण एवढंच आणलं म्हणून दिसत नाही तुला.
एवढंच.
तर
नुसतं पडदे लागल.
ऑल फॅमिली कशा आहात सगळे? मस्त.
मम्मी,
सगळ्यांची चालली असेल दिवाळीची तयारी.
2 2.
आमची दिवाळी बनवून झाली आहे, पण आम्ही काय अजून खाल्लेली नाही आहे.
0 पॉईंट दिले.
आणि खूप दिवस झाला व्हिडिओ मी कसलाच बनवला नाही.
झिरो म्हणजे एक.
त्याचं कारण
एक पॉईंट द्यायला लागतं.
बास का, तू झालं बोलून? आता मी बोलू?
बोल.
नुसतं मध्ये बडबड बडबड, मला व्हिडिओ करायचा आहे, मला व्हिडिओ करायचा आहे. माझीच इच्छा नाही आहे व्हिडिओ करायची, पण खूप गॅप पडतोय म्हणून म्हटलं आज थोडासा एक 2-3 मिनिटाचा तरी व्हिडिओ, 2-3 मिनिटाचा तरी व्हिडिओ करावा, कारण की खूप खोकला आला आहे मला. गप्प बस ना. त्या दिवशी खरेदी करायला गेलो होतो आरोचे कपडे घ्यायला, तेव्हा खूप ऊन लागत होतं म्हणून मी इथे लिंबू सरबत पिले. एवढंच निमित्त झाले आणि जे खोकला सुरू झाला आहे आणि पूर्ण आवाज बसलेला आहे. आज थोडा बरा येतो आहे, म्हटलं 5 मिनटं व्हिडिओ करावा. बाकी सगळी दिवाळी वगैरे बनवून झाली आहे माझी. थोडे लाडू बनवलेले नाही आहेत.
मम्मी, तुला दुसरी मम्मी.
भाऊ घेऊन येईल लाडू दिवाळीला.
तर दुसरी मम्माचा आवाज येत असेल तुला तर सगळं ना करू ना. मी बोलतो.
बरं ठीक आहे, तू बोल. बोल तो पण कात्री घेते मी फोडायला, बोल.
कोण ना करू ना चांगले.
दिवाळीची बाकी काहीच तयारी म्हणजे केली बऱ्यापैकी तयारी, पण इंटरेस्ट नाही आहे कशातच आणि मला असं वाटतच नाही आहे की दिवाळी आहे म्हणून, कारण की तब्येत बिलकुल साथ देत नाही आहे आणि तब्येत जर बरी नसेल तर मग काहीच करण्यात अजिबात मूड येत नाही.
मम्मी, कापायचं का? मम्मी, मम्मा, मम्मा, मम्माच नाही. केची.
थांब, शांत बस.
केची केची के झालं की केची. मी ह्याला इंग्लिशमध्ये केची बोलते, केची केची.
हे दोन पार्सल मागवले होते यूट्यूब, सॉरी, यूट्यूबवरून, मीशोवरून दोन पार्सल मागवले होते.
मराठीमध्ये.
माझा आवाज इतका घाम येतोय की मला बोलायची इच्छा पण नाही आहे. अगोदरच माझा आवाज खूप जो ओरिजिनल आहे तो जरा जाड जाड आहे आणि त्यात अजून इतका खराब आवाज.
तर नाही कोण.
हे खोललं, कात्रीची गरज नाही लागत त्याला. थांब, आज तर खूपच खराब यायला लागलं. थांब रे बाबू एक मिनटं. किती घाई असते रे तुला दादू, काय आलं की.
मम्मी, मला बी दे ना. तूच मला देत वा.
घे पकड. काय आहे ते तुला माहिती आहे का काय आहे मग?
मम्मी, तसं भिंतीवर चिपकवायचे.
काय? हां, बरं झालं ते तरी समज.
मग आपण कसं चिपकवले तसं चिपक. थांब ना, कप कप.
सरकतो साईडला, मी कापते, शांत बस जरा. बघ, हे मलाच कापत नाही, तुला कसं कापू?
तुलाच नाही कापत.
कापलं. हे ॲक्च्युली कात्रीची गरजच नाही.
ओय ओय.
थांब एक मिनटं. तर हे पार्सल आहे, हे भिंतीवर लावायचे आहेत हे सर्कल. बघू, मला ती समोरची जी ब्ल्यू भिंत आहे त्या भिंतीवरती लावायचं आहे, कारण की ती खूपच रिकामी रिकामी दिसते, म्हणून त्यासाठी मागवलं आहे.
मम्मी, मम्मा, मम्मा, मम्मा,
क्वालिटी वगैरे छान आहे. हां, सुंदर दिसते. क्वालिटी वगैरे छान आली आहे. बघू आता लावते. अगोदर ह्यांना विचारावं लागेल, नाहीतर मग ते लावल्यानंतर जर वेगळं काय दिसलं तर लगेच चिडतात ते माझ्यावरती, कशाला काय पण लावते, शो घालवते घराचा. ॲक्च्युली आपण घर डेकोरेट करण्यासाठीच करत असतो सगळं, पण काय करणार, जेंट्स लोकांना काय काय पटत नाही. छान आले ते पार्सल. काय 151 रुपयाचं पार्सल आहे, मस्त आले. तर दुसरं पार्सल खोलून बघूया आपण ह्यात काय आहे.
मम्मी, मम्मा, बघ किती बोलले, बघ बघ बघ, हे बघ, हे बघ मम्मा.
ह्याच्यामध्ये हे काय? बोल.
ते तू गुता आता काल पण नसलंच आहे. बघ बघ मम्मी, किती बनले.
ठीक आहे.
बघ बघ, हे बघ, इतकं थोडंच बोलले.
हां, काल काय होतं, काल वसुबारस होती, आज धनतेरस आहे. आज धनतेरसची पूजा करणार आहे. काल वसुबारसची पूजासुद्धा केली नाही कसलीच, कारण की सकाळपासून माझा अरे तू असं मी बोलताना मध्ये मध्ये नाही बोलायचं, मग ते काय ऐकतील सांग बरं?
ए तू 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 तू.
तुझं ऐकतील का माझं ऐकतील सगळेजण? कारण काल सकाळपासूनच माझी तब्येत खूप खराब होती आणि कसलाच आवाज येत निघत नव्हता आणि श्वास घ्यायला खूप त्रास होत होता. आणि आत्ता सध्या व्हायरल आहे की सर्दी खोकला सगळ्यांना होतं.
मम्मा, तर तुला श्वास बी घेता येणार नाही.
तर मला काल खूपच म्हणजे जास्त झालं होतं, त्यामुळे काल दवाखान्यात गेले, औषध वगैरे घेऊन आले, इंजेक्शन घेऊन आले आणि जी गोळ्या खाऊन बसले होते, मग काहीच नाही केलं. जेवण वगैरे सुद्धा नव्हतं बनवलं, कारण काल खूप तब्येत खराब होती. ह्याच्या पप्पांनीच बाहेरून आणलं होतं जेवण, म्हणजे माझी कंडिशनच नव्हती काल काही करायची. आणि
काय येतात?
गावाला जायचं होतं आम्हाला, सासरी जायचं होतं दिवाळीसाठी,
काय येते?
पण ते पण तब्येत बरी नसल्यामुळे आम्ही कॅन्सल केलं जायचं.
दाखव ना. मला पण दाखव ना.
अरे मी काढतीये दादू, थांब ना, घे. ते दलिंदर माणसाने चुकीचं पार्सल दिलं मला.
चुकीचं पार्सल, चुकीचं पार्सल आहे.
तर मी असले दोन पार्सल मागवले होते आणि तर एकाला हे खालचे स्टँड आहेत आणि एकाला नाही आहेत, म्हणून मी दुसरं मागवलं होतं, हे कॅन्सल करून.
हे काय?
ते काढू नकोस, थांब. तर ते पार्सलवाल्यांना मी सांगितलं होतं ज्याला दोन्हीला पण आहे ते मला पाहिजे, एक कॅन्सल करा एक द्या. तर त्या पार्सलवाल्याने शेवट मला हेच दिलं, एकाला खालचे ते आणि अडकवायचं नाही, एकाला आहे, आणि ते तो घेऊन गेला रिटर्न. तर डबल त्याला फोन करावा लागेल की मला हे नको आहे पार्सल म्हणून.
मम्मी, ओके.
काय थांबा, हे काढू नकोस, हे चिटकवायचं असतं. दोनच आलेत का? त्यातच ठेव, हे द्यायचं आहे आपलं रिटर्न.
चिटवायचे.
कुठे गेली त्याची पिशवी?
हा, काय इथं ना?
द्यायचं आहे आपल्याला रिटर्न.
हे हे
ते नाही द्यायचं, ते नाही द्यायचं, ते ठेवायचं.
काय? आता दुसरा पार्सल मागवा लागल.
चल ठीक आहे, चालेल.
पाहिजे.
तर हे मी इथं लावलं किचनच्या स्टाईलवर, कारण की शक्यतो ते ह्या अशा भिंतीवरती बसत नाही, कारण की ते कलरसहित निघून पडतं म्हणून. स्टाईलला बसतं चांगलं चिटकून, म्हणून मी इथं एक लावलं आहे आणि बाथरूममध्ये लावायचं आंघोळीच्या. तर बघू आता हे इथं बसलं आहे तर सामान ठेवल्यावर राहतं आहे का नाही काय माहीत, पण जाऊ दे. 165 रुपयाचं हे घेतलेलं आहे, म्हटलं यूज करून बघावं काय होते. राहिलं तर राहिलं. ॲक्च्युली मला वाटत नाही का, पण राहू शकतं. एवढं खराब क्वालिटीचं नाही आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे. बाकी काही नाही वस्तू त्याच्यात ठेवायच्या मला, फक्त घासणी वगैरे आणि हँडवॉश. तर बसलं आहे छान, मला असं आवडलं आहे. पण ते हुकवाला असतं तर बरं झालं असतं. हुकवाला असतं तर वायपर वगैरे सगळं तिथं अडकवता आलं असतं व्यवस्थित. बट it's okay, आपण काहीतरी डोकं चालवू. शिल्लक राहिलं ते बाथरूममध्ये लावायचं. दे इकडं चल. आरोचं प्रत्येक गोष्ट आली की फक्त त्यासोबत खेळायचंच, एवढाच एक त्याला नाद आहे. हे बघा पडद्याला त्यांनी काय करून ठेवलंय, सारखं ते पडदे बंद करून ठेवायचे, त्यासोबतच खेळत बसते. पडदे लावल्यापासून सारखे पडद्याला पकडतो, ओढतोय. म्हणून हा पण मी पॅक करून ठेवला आहे. आणि हे विंडोचे ठेवले तर त्याचे पण वाटलं ते सारखं ते पडद्यांना झटत असतो तो, म्हणून लावले नव्हते. पण आता सणासुदीचं जरा छान दिसतं. परत लावू नको हा सारो, खराब होऊन जाईल हे लावून लावून सारखं सारखं. तर सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. इकडे बघा काय चाललंय परत. काय करत असं तू? हां,
मम्मी मग पण हॉटेलवाला हॉटेलवरती खेळत होतो तर पीस पीस घ्यायचे होते दोघात.
लाईटिंग वगैरे केली बाल्कनीमध्ये, पण आता काही दिसत नाही आहे. हे बघा, हे झुंबर आणले तर हे 250 रुपये. हे झुंबर आणले मी, तर हे झुंबर 250 रुपयेचं आणले तुळशीबागेतून.
तुळशीबागेतून आणले हे झुंबर 250 रुपयाचं. ज्या दिवशी खरेदी केली होती त्या दिवशी मी ब्लॉग करणार होते. त्यासाठी पॅकिंग 3 दिवस पॅकिंग ठेवलं होतं तसंच की मला व्हिडिओ करायचा आहे, व्हिडिओ करायचा आहे म्हणून. पण मला व्हिडिओ करायला काही जमलाच नाही अजिबात, कारण की तब्येतच बिघडली माहिती करून आल्यापासून. त्यामुळे मग मी सगळं सामान काढलं, लावलं इकडं तिकडं, पण व्हिडिओ काय केला नाही. त्याच्यावरती डीमार्टला सामान आणलं किराणाचं, फराळ बनवला आहे, करंज्या बनवल्यात, शंकरपाळ्या बनवल्या, चिवडा बनवला. त्याचासुद्धा मी व्हिडिओ केला नाही, कारण की तब्येतीमुळे मला व्हिडिओ करायची इच्छाच झाली नाही. खूप खराब आवाज येतो आहे माझा. मीच आत्ता व्हिडिओ जो केला होता तो ऐकून बघितला, खूपच घाण आवाज येतो आहे. आणि सकाळी जरा बरा होता, पण आज जरा जास्तच बसाय, हळूहळू आवाज खूपच कमी कमी व्हायला लागला आहे. 3 वेळा डॉक्टरकडे जाऊन आली आहे मी. तर जाऊ द्यात, आवाज जेव्हा व्यवस्थित होईल तेव्हा परत व्हिडिओ करेन. दिवाळीचा कोणताही पदार्थ मी खाल्लेला नाही आहे, केला आहे फक्त. आणि तो कसा झाला आहे हे सुद्धा मी बघितला नाही. तो खारट, तिखट किंवा गोड झाल्याच्या का नाही, ते शंकरपाळ्या वगैरे काहीही खाऊन बघितलं नाही मी, तरीसुद्धा आवाज गेला आहे माझा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटते. हा व्हिडिओ इथंच क्लोज करते, नाहीतर खूप खराब व्हिडिओ होईल माझा हा. व्हिडिओ करायचा आहे, पण माझी बोलण्याची थोडीसुद्धा इच्छा, म्हणजे बोलते आहे मी, पण मला हेच होत नाही आहे. ते तुम्हाला ऐकायला खूप घाण वाटेल, त्याच्यामुळं मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ सगळे.